सोयाबीनला भाव मिळत नसल्याने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील बाजार समितीत आलेल्या एका शेतकऱ्याने आक्रमक पवित्रा घेतला आहे. हातात कोयता घेऊन या शेतकऱ्याने बाजार समिती परिसरात चांगलाच राडा घातला. खामगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत अकोला येथील या शेतकऱ्याने 100 क्विंटल सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. मात्र या सोयाबीनला केवळ 3000 रुपये भाव मिळत असल्याने शेतकरी आक्रमक झाला. अकोला जिल्ह्यातील पिंपळखुटा या गावाच्या रवी महानकर नामक या शेतकऱ्यांचा संयम सुटला आणि त्याने थेट सोयाबीन रस्त्यावर फेकले. बाजार समिती आवारात कोयता घेऊन या शेतकऱ्याने चांगलाच राडा घातला. सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळावा अशी अपेक्षा या शेतकऱ्याने केली होती.
राहिली. कोणाला 50 किलो होते, कोणाला 30 किलो होते, तर कोणाला 10 किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
रवी महानकर.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा अकोला.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे
हा हो, सोयाबीन आणलेली आहे.
किती?
100 क्विंटल सोयाबीन विकली सर मी 30 एकरामधली. एका एकरात 3 क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिला, दुसरं काहीच नाही.
पाटील, तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. 6000 जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.